नमस्कार नमस्कार. आज आपण जेवणार आहे गरगट्टा. गरगट्टा आणि दोन भाकऱ्या. व्हिडिओ करायचा आत्ता लक्षात आलं, त्यामुळं काय झालं सांगतो तुम्हाला. उगाच एक भाकऱ्या अगोदर टाकला असं म्हणू नकोसा. विषय काय झाला म्हणता काय, भाकरी कुचकरून खायला तो म्हटलं असं लोकांना जरा दाखवायला पाहिजे की काय आवडते. आणि ॲक्च्युली मगाशी मी म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हटला तर दाखवतो. थोड्या वेळापूर्वी मॅगी खाल्लो आहे मी मॅगी. आणि दुपारी शक्यतो जेवत नाही, पण आईनं फोन केला, बायकोनं फोन केला, म्हटली डबा बिबा का पाठवू काय? मी म्हटलं नको, मला काय गरज नाही म्हटलं. आणि मी मॅगी खाल्ल्या म्हटलं. मग आईचा फोन आला परत, अरे डबा पाठवतो. मी म्हटलं अगं नको आई, म्हटलं मॅगी खाल्लो आहे, नको पाठवूस. आई म्हटली शान्या डबा पाठवालो आहे, तेवढं खा. मी म्हटलं आई नको अजिबात. म्हटलं मटण बिटन आहे काय डबा पाठवल्यास? तर म्हटली नाही मटण नाही. मग म्हटलं काय विषय, तर विषय गरगट्टा, म्हणजे एक आमटी असते वेगळी थोडीशी, गरगट्टा मला आवडते भरपूर. आणि त्याच्यात सगळ्यात जास्त आवडलं जातं ते आई सांगत होती की गरगट्ट्याची आमटी केली. म्हणजे गरगट्टा विषय म्हणजे जरा हार्ड विषय आहे. घट्ट आमटी असते ती खतरनाक असते, जराशी तिखट. त्याच्यात ते वेगवेगळ्या भाज्या घातलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये शेंगदाणं, सगळ्यात महत्त्वाचं शेंगदाणं कुटून घातलेलं असतात. हिंदी केसरी मल्लपट्टू आग. तर हे सगळं घालायचं, भिजत ठेवायचं. भिजत ठेवायचं म्हणजे का तास 2 तास ठेवायचं नाही, 2 मिनटात भिजते ते, एका मिनटात भिजते. आता हे गाठलो, हे तर गर्दी जास्त झाल्या कारण डबा बारका आहे. आता ह्याच्यात करायचं दूध आणि हे टाकायचं अक्कच्या अक्क. मग ह्याच्यात शाई राहिलेल्या असत्या, असं जरा बोट घालायचं, बोट फिरवायचं, ही अशी शाई येत्या. ही शाई खायचं, ही आपल्या स्किनला चांगली असत्या, आपोआप गोर होतोय. आणि मग आपला हात घालायचा ह्याच्यामध्ये आणि हे कुचकरून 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 कंटिन्यू ठेवा म्युझिक, तोपर्यंत मी कुचकरून घेतो. काय होते, अरे देवा, खालची आमटी खालीच राहते, म्हणजे डबा लहान आहे ना, तर ते व्यवस्थित त्याला त्याचं मिश्रण जे आहे का नाही आहे, मिश्रण quality is what is better than सर्वासर्वी उत्तर विषय ट्रकचा विषय पण कुछ. हे जे गावठी जेवायला जी मजा आहे, शेतात जेवायला, गा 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 आला गरगट्टा वर सगळा.
आई शपथ सांगतो, तुम्ही घरात खावा एकदा गरगट्ट्याची आमटी कशी करायची. जर तुम्हाला हवं असेल आमटी बनवायची कशी, कमेंट करा, कमेंट. मी तुम्हाला आमटी कशी बनवायची आता व्हिडिओ करतो. गरगट्ट्याची आमटी येत्या 3-4 दिवसामध्ये बनवतो. आह. विशेष शेवट काळजात वार. या आमटी असली की, म्हणजे ही आमटी जर असेल तर तुम्हाला कुठली भाजी बनवायची गरज नाही. डायरेक्ट विषय हार्ड, नॉनस्टॉप. कमेंट करून सांगा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर. बाकी या जेवायला. ते म्हणा काय नालायक माणूस आहे ह्यो, आता जेवायला बोलवायला सगळं खाऊन झालं. आता मटण आणि गरगट्टा.